काही दिवसावरती आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो दिवाळीच्या कालावधीत मिळणार आहे का महिना पूर्ण झाल्यानंतर?
आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे. आणि तो जर ज्या वेळ क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं याकडे शासनाचं प्राधान्य आहे. आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
ताई हिंदी
तर आता किती लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? यामध्ये तर खूप सीमारेषा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षापेक्षा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे, ज्यांचा 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.
जरा मराठी सर, ताई हिंदी.
येस,
मैम, हिंदी में जानना चाहेंगे लाडली बहन योजना के बारे में। जिस प्रकार से दिवाली का सण आ रहा है, बड़ा फेस्टिवल माना जाता है, KYC को लेकर काफी दिक्कतें हो रही थी, अब क्या वो समस्या हल हो गई है और क्या आने वाले समय में लाडली बहन योजना
ऑलमोस्ट eKYC की जो प्रोसीजर है वो सिर्फ उन्हें लाडली बहन के लिए ही नहीं, वो उसके अलावा भी जब जब गवर्नमेंट के कोई स्कीम्स होंगे तो उसमें भी इसका बेनिफिट ये उनको होने वाला है. और तकरीबन 4 से 5 लाख महिलाएं रोज़ eKYC का प्रोसीजर कर रहे हैं और हमारा जो eKYC का प्रोसीजर है वो अब तक ऑलमोस्ट 1 करोड़ महिलाएं जो है वो उन्होंने eKYC के प्रोसीजर कंप्लीट कर ली है. तकरीबन 30 लाख से ज़्यादा महिलाएं हैं जिन्होंने पार्शली eKYC की प्रोसीजर कंप्लीट कर ली है, तो उनका जो रिमेनिंग पार्ट है वो भी अभी जल्द से जल्द होगा. और हमने 2 महीने का उनको अवसर दिया है. जो क्षेत्र में अभी जहाँ पे फ्लड ज़्यादा आए थे या नुकसान हुआ है उनके बारे में हम निर्णय ले रहे हैं कि उनको एक 15-20 डेज का एक्सटेंशन देना, क्योंकि उनके डॉक्यूमेंट्स है, बाकी सब चीज़ें हैं, वो अभी मिलने में दिक्कत तो उनको होने ही वाली है, तो वो हम थोड़ा उनको थोड़ा एक्सटेंड करेंगे. जो ये 10 से 11 जो जिले हैं जहाँ पे ज़्यादा से ज़्यादा फ्लड्स से नुकसान हुआ है तो वहाँ पे हम कोशिश कर रहे हैं कि उनको थोड़ा एक्सटेंशन दे. अदरवाइज रोज़ तकरीबन 4 से 5 लाख महिलाओं का eKYC का प्रोसीजर हो रहा है एंड हमें इस बात की गारंटी है कि 2-3 महीने में ये पूरा प्रोसीजर जो है वो कंप्लीट हो जाएगा.
जो हर महीने उनको दी जाती थी राशि, क्या दिवाली के पहले दी जाती है, दिवाली?
हमारी ये कोशिश रहेगी और हमने उस तरीके से डिपार्टमेंट ने ये वो जो प्रोसीजर है गवर्नमेंट के अप्रूवल के लिए वो भी हमने रखा है. तो we are hoping कि हम दिवाली में जो हमारी लाडली बहनाएं हैं उनको हम दें. उसके अलावा जो हमारी आंगनवाड़ी सेविका होती है और जो हमारी हेल्पर जो होती है उनको जो हम 2000 रुपीज़ जो हम भाऊबीज जो उनको देते हैं, तो वो हमने जो दिवाली के अवसर के पहले ही वो हमने अप्रूव किया है। और मैं राज्य के हमारे मुख्यमंत्री और हमारे दोनों उप मुख्यमंत्रियों के मैं आभार व्यक्त करूंगी कि उन्होंने ये अप्रूवल दिया और वो हम उन्हें तकरीबन 15 दिन पहले ही वो प्रोसीजर हम यहाँ पे प्रोसीड कर रहे हैं।
मैम, नंबर्स बता पाएंगे, क्योंकि काफ़ी हमने देखा था विवाद खड़ा हुआ था डॉक्यूमेंट्स को लेके, कई ऐसे लोगों ने जो लाडली बहन का उपयोग किया, कुछ नंबर ऑफ फिगर बता पाएंगे अब तक कितना है?
तकरीबन बेनिफिशरीज जो है वो हमेशा से 2.35 टू 2.50 के रेंज में ही रहे हैं और आज भी उतने ही वही रेंज में जो है वो बेनिफिशरीज है, तो उसमें कुछ ज़्यादा चेंज है नहीं।
मैम, लाडली बहन योजना की बात करते हैं, आपके ही सरकार के मंत्री और आपके पार्टी के नेता है, वरिष्ठ नेता है छगन भुजबल, जिस प्रकार से उन्होंने लाडली बहन योजना को लेकर बयान दिया है कि लाडली बहन योजना के चलते जो सरकार की अन्य योजना है वो प्रभावित है, उनके बयान से आप सहमत है या कैसे देखते हैं?
एक बात तो है कि अभी पिछले कुछ दिनों से जो फ्लड्स जो सिचुएशन है, नेचुरल कैलामिटी जो हमारा राज्य फेस कर रहा है, उसमें कोई दो राय नहीं है कि उनको जो हमें नुकसान भरपाई देनी पड़ेगी, जो उनको कॉम्पेंसेशन देना पड़ेगा, उसमें वो प्रायोरिटी हमारी गवर्नमेंट की रहेगी। आदरणीय हमारे मुख्यमंत्री फडणवीस सर हो या दोनों हमारे उप मुख्यमंत्री हो, अजीत दादा या शिंदे सर, उन्होंने खुद और बाकी हमारे मंत्रियों ने भी हर एक जिले में जाके जो बाधित क्षेत्र है वहाँ पे जाके उन्होंने दौरा भी किया है, वहाँ पे जाके उन्होंने अपना टूर में वो देखा है कि कितने लॉसेस हुए हैं। तो हमारा प्रायोरिटी तो अभी गवर्नमेंट का यही है कि उनको ज़्यादा से ज़्यादा कॉम्पेंसेशन हम दें। और मुझे नहीं लगता है, हमारे भुजबल साहब एक वरिष्ठ नेता है और जब हमने ये लाडली बहन योजना हमने जब लाई थी तो सारे मंत्रिमंडल ने ये अप्रूव करके एंड बाय एंड लार्ज हर एक मंत्री और हर एक एमएलए को, हर एक सबको हमें पता है कि हमारा ये जो बेनिफिशरीज है वो तकरीबन 2-2.5 करोड़ तो रहने ही वाले हैं, उसमें कोई दो राय तो है नहीं। तो मुझे लगता है कि फिलहाल हम सबका जो ज़्यादा से ज़्यादा प्रायोरिटी है वो जिन हमारे जो फार्मर्स हैं और हमारे जो बाधित क्षेत्र के जो लोग हैं उनका जो नुकसान हुआ है वहाँ ज़्यादा से ज़्यादा कॉम्पेंसेशन देना। और हम पहले भी ये कह चुके हैं कि लाडली बहन जो ये स्कीम है वो हमारे महायुति के सरकार ने बहुत सोच समझ कर लाई है और हमारी लाडली बहनें जो है उनका वो बहुत बेहद खुश है पिछले 1-1.5 साल से कि उनको इस स्कीम के अंतर्गत लाभ मिल रहा है। तो ये ऐसे ही आगे सक्सेसफुली रन करने की हमारी कोशिश है और हमेशा ये स्कीम ऐसी ही सक्सेसफुली रन करती रहेगी, इस बारे में कोई दो राय नहीं है।
नहीं, लेकिन मेरा सवाल ये क्या वाकई में इम्पैक्ट कर रहा है कि दूसरी योजना को नहीं?
नहीं, मैंने कहा कि काफ़ी चीज़ें हैं जिस चीज़ का इम्पैक्ट कर रहा है, जैसे नेचुरल कैलामिटी है, ये अभी अचानक आई है, ये किसी ने प्रेडिक्ट नहीं की हुई है।
क्योंकि
और इसके पहले भी पिछले एक साल से लाडली बहन स्कीम तो चली रही है और उसका जो एनुअल बजट है वो एनुअल बजट का हिसाब रख के ही ये फाइनेंस ने अप्रूव की है या स्टेट गवर्नमेंट ने अप्रूव की है। तो लाडली बहन के अलावा भी बहुत ऐसे फैक्टर्स हैं जो फिलहाल फाइनेंशियली इंपॉर्टेंट है, तो वो सबका अगर हम कंसिडरेशन करें तो हम हर एक department including women and child development department हमको कुछ ना कुछ कॉम्प्रोमाइजेज जो है वो आगे के दिनों में करने पड़ेंगे because the priorities are different right now.
Ma'am एक
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 16 हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा वाटप महाराष्ट्रामध्ये कधी सुरू होतो याची आतुरता, याची उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच पात्र लाभार्थ्यांना लागलेली आहे. त्याच अगोदर मला लाडक्या बहिणींनो तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला 15वा हप्ता भेटलेला आहे का? जर तुम्हाला भेटलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा. सोबत ज्या बहिणींना भेटला नाही त्यांनी सुद्धा आपलं नाव आणि आपला जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगावं. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणींनो, माझ्या मनात आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला होता की ही जी e-KYC आहे एक षडयंत्र तर नाही आहे, त्या लाभार्थी बहिणी आहे यांची संख्या कमी करण्याचं सरकारचं धोरण तर नाही आहे. कारण सरकारने लाभार्थ्यांची जर लाडकी बहीण योजना ही पुढे न्यायची असती तर फक्त आणि फक्त लाभार्थी बहिणींचीच e-KYC केली असती, पण या e-KYC बरोबर लाडक्या बहिणींना वडील किंवा पती यांची सुद्धा e-KYC करत आहेत. म्हणजेच मला असं वाटतं की सरकार लाडक्या बहिणींची संख्या कमी करण्याच्या मागे लागलेला आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता याची अपडेट सुद्धा देणार आहे, याची तारीख सुद्धा फिक्स झाली आहे, मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर लाडक्या बहिणींनो काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ऑक्टोबरचा हप्ता कधी भेटणार आहे, दीपावलीच्या अगोदर हा हप्ता मिळू शकतो का याबद्दलही आपण चर्चा करणार आहोत. आणि लाडक्या बहिणींनो सर्वात मोठी चर्चा म्हणजे काय असणार आहे या व्हिडिओमध्ये की लाडकी बहीण योजना ही e-KYC सुरू झाली आहे, हे षडयंत्र तर नाही सरकारचं. तर मी बघा काय म्हटलं, योग्यता तपासणी करायची होती की लाभार्थी बहिण्यांची संख्या कमी करण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे मला इथे सरकारला विचारायचं आहे, e-KYC करणं हे सरकारनं योग्यता तपासणी करायची पद्धत ठरवली आहे की लाभार्थी बहिण्यांची संख्या कमी करण्याचं ठरवलं आहे. तर लाडक्या बहिणीनं तुमचं मत काय नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, जेणेकरून आपल्याला या e-KYC बद्दल आपण जे प्रश्न सरकारपुढे मांडले होते तिथून आपल्याला इथून काय मिळणार आहे, या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीनं दुसरा प्रश्न मी सरकारपुढे मांडतो, दुसरा OTP किंवा आधार नंबर कोणाचा द्यायचा कधी सांगणार आहे. त्यांनी सरळ कमेंट दिला आहे वडील किंवा पती. मला सांगा, ज्या बहिणींकडे वडील आहे किंवा पती आहे ते तर 100% टाकणार आहे, पण ज्या लाभार्थी बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, तर अशा वेळेस या लाखो बहिणींनी कोणाची इन्फॉर्मेशन टाकावी हे सुद्धा या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे, सरकारचं काम आहे. पण सरकारनं एक महिना होऊन गेला, 18 सप्टेंबर पासून याची प्रक्रिया सुरू झाली होती. आज जर बघितलं तर 17 ऑक्टोबर आहे आणि लाडक्या बहिणींनो हे 18 नोव्हेंबर पर्यंत सुरू राहणार आहे, बरोबर. म्हणजे एक महिना होऊन गेला तरी सुद्धा सरकार झोपलेलं आहे का की झोपल्याचं नाटक करत आहे? कारण की असं म्हटलं जातं, जो व्यक्ती झोपल्याचं नाटक करतो त्याला कधीच आपण झोपेतून उठू शकत नाही, बरोबर ना लाडक्या बहिणींनो? म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की सरकार झोपेचं नाटक करत नाही आहे, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो, सरकार जर झोपेचं नाटक करत असेल तर आपल्याला सरकारला उठवावं लागेल, अन्यथा सरकार आपल्या सोबत खूप चुकीच्या पद्धतीने बर्ताव करताय किंवा खूप चुकीच्या पद्धतीने वागत आहे. निवडणूक संपल्या आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना काहीही आधार सरकारकडनं मिळणार नाही, म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही आवाज उठवणं गरजेचं आहे, बरोबर. आता जर सरकारने म्हटलं ठीक आहे बाबा की आम्ही e-KYC करतो, वडिलांची पण करतो, लाभार्थ्यांची करतो, मग करा, आमच्या लाडक्या बहिणी मागे येणार नाही आहेत, आमच्या लाडक्या बहिणी e-KYC करणार, पण एक शेवटचा एक महिना राहिलेला आहे, तर तुम्ही जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे, वडील आणि पतीचा जो प्रॉब्लेम आहे तर तो तर दूर करा की ज्या महिलांकडे वडील नाही आहे, पती नाही, त्यांनी कोणत्या बहिणीचा, त्यांनी कोणाचा आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकावा. त्यानंतर हे जे फक्त आपण आता वडिलांची किंवा पतीची KYC म्हणतो, जर लाडकी बहीण योजना सरकारला सुरू ठेवायची होती फक्त आणि फक्त लाभार्थी बहिणींची KYC करा, कशाला वडिलांची आणि पतींची e-KYC करणं गरजेचं आहे, हाही माझ्या मनामध्ये प्रश्न उभा राहिलेला आहे. तर लाडक्या बहिणींना तुमचं मत काय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा.
त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ऑक्टोबरचा जो 16वा हप्ता आहे याची अपडेट सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. दीपावलीच्या अगोदर हा हप्ता मिळू शकतो का? तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही. आजची जर तारीख बघितली असेल काय, 17 तारीख आहे, 17 ऑक्टोबर आहे. आणि लाडक्या बहिणींनो बघा, आजपासूनच म्हणजे दिवाळीची सुरुवात झाली आहे असं आपण म्हणतो. Wish you happy Diwali. माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडनं महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना आणि तुमच्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. 17 ऑक्टोबर आहे, आजचा शुक्रवार म्हणजे फ्रायडे, उद्या आहे सॅटर्डे आणि संडे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहित असेल सॅटर्डे आणि संडेला सरकार काहीच काम करत नाही, बरोबर? म्हणून पुढे काय येईल, 18, 19 इथे गेले आणि 20 तारखेपासून सोमवार आहे आणि नंतर तर तुम्हाला माहित आहे ऍक्च्युअल दिवाळी सुरू होत आहे. तर त्यामध्ये आपल्या लाडक्या बहिणींना दिवाळीचं भेट किंवा दिवाळीची जी भाऊबीजीची उवाळणी आहे ही सरकार देणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यानंतर 3 महिन्याचे पैसे मिळणार का? ज्या अपात्र बहिणी होत्या ऑलमोस्ट 27 लाख बहिणी, या 27 लाख बहिणींना जून, जुलै, ऑगस्टचे हप्ते भेटणार का? याचंही उत्तर मी तुम्हाला सांगतो नाही. तुम्हाला कोणीही महाराष्ट्रातील युट्यूबर्स म्हणत असेल, वृत्तपत्र म्हणत असतील की तुम्हाला हे सगळे पैसे भेटणार आहे, तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला हे सगळे पैसे भेटणार नाहीत म्हणजे नाहीत. पण सरकारला आपण एवढीच विनवणी करू शकतो, एवढीच विनंती करू शकतो की बाबा नका देऊ आम्हाला पैसे, जे तुम्ही आता सप्टेंबर पासूनचे पुढचे हप्ते तुम्ही आम्हाला देणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो तुम्हा सर्वांना e-KYC करायची गरज आहे. आणि ऑलमोस्ट महाराष्ट्रामधल्या हाफ म्हणजे 2 कोटी 61 लाख बहिणी होत्या, तर या 2 कोटी 61 लाख बहिणांपैकी अर्ध्या बहिणींची e-KYC झालेली आहे, पण अजूनही अर्ध्या बहिणींची e-KYC होणं बाकी आहे. तरी सरकारने जे वडील आणि पती जो सेकंड OTP बद्दल जो इश्यू झालेला आहे याला लवकरात लवकर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो सगळ्यांनी e-KYC करा, अन्यथा तुम्हाला जे पुढचे लाभ आहे ते लाभ मिळणं काय होणार आहे, बंद होणार आहे. आणि सोबतच जो 16वा हप्ता वाटप आहे याची तारीख सुद्धा फिक्स झालेली आहे. साम टीव्हीने कालच चर्चेमध्ये सांगू शकला की ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला 16वा हप्ता भेटू शकतो, पण मला वाटत नाही लाडक्या बहिणींनो ऑक्टोबर महिन्याच्या एंडिंगला सुद्धा तुम्हाला भेटेल. मी तुम्हाला सांगतो 16वा हप्ता आहे तो तुम्हाला सेकंड वीक ऑफ नोव्हेंबर मध्ये मिळणार, सेकंड वीक ऑफ नोव्हेंबर मध्ये भेटणार म्हणजे भेटणार, हे मी तुम्हाला आजच सांगतोय. आजची दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या दिवशी मी तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो तुम्हाला नोव्हेंबरच्या सेकंड वीक मध्ये 16वा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला e-KYC करणं अत्यंत गरजेचं आहे. यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. e-KYC कशी करायची 1 मिनिटामध्ये, बरोबर, सगळं सगळं मी तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणींनो सांगणार आहे. तर याचा व्हिडिओची लिंक मी बनवली आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय वाटतं, हा जो 16वा हप्ता आहे किंवा ही लाडकी बहीण योजना आहे यामध्ये ही जी KYC प्रक्रिया सुरू आहे हे एक षडयंत्र तर नाही की लाभार्थ्यांची तपासणी करायची आहे की लाभार्थ्यांना अपात्र ठरवायचं आहे? तर तुमचं मत काय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींच्या मनामधल्या ज्या शंका आहेत त्यांचं निवारण होणं गरजेचं आहे. कारण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि हाच संभ्रम जर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये कंटिन्यू राहिला तर सरकारला पुढल्या वेळेस निवडणुकीमध्ये भयंकर म्हणजे प्रभावाला समोर जावं लागेल असं मी या ठिकाणीच म्हणतो आणि इथे माझे शब्द थांबवतो. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून आपण जे काही तुम्हाला सांगतोय आणि तुमचे काही थॉट्स आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजतील आणि सरकारला सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचं काय थॉट आहे हे सुद्धा समजेल. म्हणून लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा. ठीक आहे.